कुठलाही खडा मसाला न वापरता एक एक तांदळाचा दाणा मोकळा कसा होईल आणि जास्तीत जास्त फ्लेवर कसा येईल आणि रेस्टॉरंट स्टाईल कशी होईल अशी ही रेसिपी आज मी दाखवत आहे.
नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी इथं मुलीची आवडती एक डिश बनवणार आहे आणि खूप दिवसाची पेंडिंग म्हणजे पनीर व्हेज पुलाव असं काहीतरी बनव म्हणे. म्हटलं आता असं बनवायचं म्हणजे खूप कॉमन डिश असते, पण ती म्हणे चालेल तरीसुद्धा बनवच, म्हणून मी आज इथं पनीर व्हेज पुलाव बनवत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया.
दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कटरमध्ये जरा जाडसरच बारीक करायचा, म्हणजे बारीक त्याचे काप राहतील एवढेच ते बारीक करायचं आहे. दोन कप तांदूळ इथं स्वच्छ धुवून घेतले आहे मी, दोन तीन वेळा ते धुवून घ्यायचा. इथे मी लांब बासमती तांदूळ घेतला आहे आणि साधारण पाच ते दहा मिनिट पाण्यात हे भिजवून ठेवायचा. पंधरा ते वीस पनीरचे काप घेतले आहे. त्याचप्रमाणे फ्लॉवर म्हणजे फुलकोबीचे काप घेतला आहे, एक मोठा कप घेतला आहे. एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घ्यायचे. त्यात जिरे चांगले तडतडू दिले. नंतर बारीक केलेले टोमॅटो, मिरची घालायचे आणि खमंग सुवास येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. मी इथे तिखटावर परतलेला कांदा या तीन ते चार चमचे घालत आहे आणि त्यातच पनीर परतून घ्यायचे, म्हणजे पनीर खमंग पण होतात आणि त्याला मसाला चांगला लागतो. त्याचप्रमाणे फ्लॉवर पण इथं परतून घेतला आहे. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला चवीनुसार घालायचे आणि सर्व मसाले परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनिट त्यानंतर ते भिजवून ठेवलेला बासमती तांदूळ यात परतून घ्यायचा.
नंतर चवीनुसार मीठ घालायचे यामध्ये.
नंतर गरम पाणी घालून शिजवायचे, म्हणजे तांदूळ चांगला मोकळा होतो. त्यानंतर धणा जिरा पावडर, पुलाव मसाला आणि एक चमचा साजूक तूप यात घेतले आहे. खळखळून चांगली उकळी काढायची यावर आणि नंतर दहा मिनिट स्लो गॅसवर चांगला शिजवून घ्यायचा. नंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरने चांगले गार्निश करायचे.
अशा प्रकारे हा तांदूळ अगदी व्यवस्थित फुलला आहे आणि छान मोकळा पण झाला आहे, तुम्ही बघू शकता इथं.
आणि गरम गरम रायत्याबरोबर मस्त सर्व करायचे.
त्यानंतर परत एकदा कोथिंबीरने गार्निश करायचे आणि ज्यांना आवडत असेल त्यांनी वरून ओल्या खोबऱ्याचा किससुद्धा टाकू शकतात. तर अशा प्रकारे हा साधा, अगदी साधा, म्हणजे जास्त तिखट नाही, जास्त मसालेदार नाही, पण मुलांना आवडणारा असं पनीरचा पुलाव केला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. धन्यवाद.
अशा रुचकर रेसिपींसाठी दीपाज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.